नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
नाशिकच्या वाहतुकीचा प्रश्न आहे किंवा गुन्हेगारी आहे, हनी ट्रॅप आहे, या संदर्भामध्ये ठाकरे आणि मनसे दोघे उबाठा गट हे 12 सप्टेंबरला मोर्चाचं आयोजन करतात. तर एकूणच परिस्थिती हिंसाबाहेर हाताबाहेर जाते असं वाटत नाही का पक्षाला?
कशासाठी ते करताय ते?
हे सगळे प्रश्न म्हणजे हा गुन्हेगारी, वाढती गुन्हेगारी या शहरामध्ये, वाहतुकीचा प्रश्न आहे, अनेक समस्या आहेत, रस्त्यांवर खड्डे आहेत, अशा विविध प्रश्नांचा.
आता हे बरोबर आहे. आता विरोधी पक्ष आहे, त्याचं काम आहे आणि निवडणूक आल्यानंतर तर निश्चितपणे जे आहे त्यांना हे करायलाच पाहिजे. पण त्याच वेळेला जे आहे त्या अशा काही गोष्टी आहेत त्याच्या बाबतीमध्ये ज्या काही संस्था असतील, मग ते पोलिसिंग असेल किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या असतील, त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे ना. कारण या खड्ड्याबद्दल खूप तक्रार येतात किंवा या लॉ अँड ऑर्डर बाबतीमध्ये कुठेतरी काय कोण कोयता, कोण बंदूक, कोण काय काय कोण काय, अनेक गोष्टी आहेत. तर थोडंसं जे आहे त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे आणि नाहीतर मग जे आहे त्याचा फायदा जो आहे पुढच्या निवडणुकीत सुद्धा विरोधी पक्षांना मिळू शकतो. त्याच्यासाठी जे आहे जे कोणी कारभारी असेल त्यांनी त्याच्यात जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
साहेब, 2 दिवसापूर्वी बाळासाहेब थोरात नाशिकमध्ये होते. राठोड विरोधात आंदोलन करताना त्यांनी असं म्हटलं की छगन भुजबळ सिनियर लीडर आहेत, त्यांची पक्षामध्ये त्या ठिकाणी अवहेलना होती आहे, त्यांनी ती अवहेलना सहन करू.
मी त्यांचा आभारी आहे माझ्याबद्दल चांगलं बोलल्याबद्दल, किंबहुना सहानुभूती दाखवल्याबद्दल. धन्यवाद.
Thank you sir.